प्रेमाचं बाळ बेबड.
वा रे मन संडासना डबड.
तुला संडासचा डबड दिसतो का?
मन नाव ते.
मग तुझं नाव काय?
माझं नाव?
हा.
जशी तारखेची बदल, महिन्याची बदल, वर्षाची बदल, दिवसाची बदल, तशी आपली नावनी बदल भो.
हा. असं आहे का?
हं?
मग तुझं नाव तरी काय?
माझं नाव?
हा.
नार्या.
म्हणजे हे तुझं नाव आहे का?
हं.
बरं, असू दे. हे मित्र नार्या.
वा रे माझा मांगसाबाईचा पोर या. सुदामाच बरं आहे.
तुझा मागचा बायचा पोरगा दिसतो का?
सुदामा बरं आहे.
बरं, असू दे.
हा?
बघ, तुझी आठवण का केली?
का?
आज वार गुरुवार.
गुरुवार.
सोळा जर शार दोंडी.
हा.
नेहमीप्रमाणे आडमार्गाने जात आहेत.
हा.
तर आपण त्या ठिकाणी जाऊन त्यांचा रस्ता हा प्रतिबंध करायला हवा.
चालेल ना.
तर चालतो का मग?
कुठं?
बाजाराला.
बाजाराला?
हा.
किती लांब आहे?
जवळच आहे.
दोन तीन भाकरी बांधली हो.
काय बांधायचं काम नाही. चाल.
रस्ता मग भूक लागली.
अरे, काय लागणार नाही, मला माहित आहे.
चल.
चाल. हे बघ, हे आलं.
काय आलं?
आपण कुठं आलोय?
बाजार.
बाजारात मग?
हा.
बघितला का मग?
मग बाजार आहे ना.
बाजार आहे ना?
हा.
किती छान आहे.
छान आहे.
मग?
पण थोडा घाण आहे.
म्हणजे हे नाही का ते?
नाही, पुढे चालायचं. पुढे.
हे बघ.
अरे, बाजार आहे.
हा.
बाजार नाही रे.
मग काय?
अरे, गावनी मसन खाई ना, पुढं चालणारा.
बघ, हे आला नक्की.
अहो, बाजार आहे.
हा.
अरे, गावनी हा गणखडे तुला वास बी येणार आहे. पुढं चाल.
हा.
अहो, बाजार आहे. बाजार आहे.
बाजार आहे.
बाजार आहे.
हे बघ.
हा.
त्या ठिकाणी एक कळंबाचं झाड आहे.
हा.
त्या ठिकाणी एक कळंबाचं झाड आहे.
हा.
त्या झाडावरती तू चढ.
हा.
या झाडावरती मी चढत असतो.
माल झाडवर चढता येत नाही भाऊ.
म्हणजे तुला झाडावर चढता येत नाही?
नाही हो.
तुला का चढता येत नाही?
हा, मी पडी जास.
तू पडी जास. अरे, मला तर चढता येता भाऊ.
तुला चढता येईल भो.
म्हणजे मला चढता येईल?
हा.
मला का चढता येईल रे?
तू माय बकऱ्या चारस.
माझ्या का बकऱ्या चारते का?
सकाळी देखा होतं म्हणे.
हा.
त्या अर्जुन सागरवर.
हा.
बकऱ्या पुढं.
हा.
बकऱ्या मागे तुन माय.
हा.
तुन माय मागे तो बोकड्या.
माझ्या आई मागे तो बोकड्या होता का?
तो बोकड्या कोणा होता?
अरे, त्याचा पायाला लागलेलं होतं, तो असा लंगडा चालत होता.
ते पायाला लागेल होता?
हा.
म्हणलं का बोकड्या होता?
अरे नाही रे.
नाही.
बघ.
हा.
चाल त्या ठिकाणी.
हा.
आणि त्यांचा रस्ता हा प्रतिबंध कर.
हा.
पण जा.
हा.
तर त्यांना काय सांगशील?
काय?
मी देवाचा गडी आहे म्हणून गडी.
गडी.
हा.
चालेल.
हा.
हाव.
जा मग लवकर.
चल.
जा.
दही दूध लोणी घेऊन जवळी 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 दही दूध लोणी घेऊन जवळी जवळी. पवन चंद्रावळी जमुना वेशीच्या जवळी. पवन चंद्रावळी जमुना वेशीच्या जवळी. पाहून एकटी कृष्ण कपटी बाई. पाहून एकटी कृष्ण कपटी बनवारी. आपण करील रांगोळी जमुनया वेशीच्या जवळी. आपण करील रांगोळी जमुनया वेशीच्या जवळी. करील रांगोळी जमुनया वेशीच्या जवळी. वेशीच्या जवळी. आपण करील रांगोळी जमुनया वेशीच्या जवळी. आपण करील रांगोळी जमुनया वेशीच्या जवळी. घरबेकी जाऊ इसा बागे बाजारच्या वेळी. बाजारच्या वेळी, बाजारच्या वेळी, दादू कवी असल त्याच तडी होऊन या वेशीच्या जवळी. दादू कवी असल त्याच तडी जमुनया वेशीच्या जवळी. दादू कवी असल त्याच तडी जमुनया वेशीच्या जवळी.
ए थांबा.
ए बाबा, आमचा रस्ता अडवणार आहे तू कोण?
वळका वळका.
काय?
वळका.
तुला वळका सुटला बाबा?
हं?
वळका सुटला? वळखायला काय तुझ्या कपाळाला बोर्ड आहे का?
वळका, मी कोण आहे?
ए बाबा, तुला वळका सुटला असेल ना, त्या तिथं अंधारात जा आणि तुझा वळका मिटून ये.
तो वळका नाही सुटला मला.
काय?
अंधाऱ्यात जा.
वळखायला तुझ्या कपाळाला बोर्ड आहे का? तू आहेस कोण?
गडी गडी गडी.
गडी?
हा.
तू गडी?
हा.
कोणाचा गडी? देवाचा? तू गडी आहे?
हा.
पोरीनं ऐकलं का? अगं हे कोण पाटलाचे, सावकाराचे सुतारे पायऱ्या, त्याच्यावर लोक. ए लंबार लावा ग, चढा ग पटपटा.
मी कुठून चढू?
तू मागला पायरीवर पाय ठेव.
व माय, व माय, जागाच नाही व माय.
तू अशी तिरपी चढ.
व माय, मी कसून चढू?
तुले पटीन तर नाही चढ.
अगं मला तर जागाच नाहीये.
ओ बापरे, तू एक काम कर, खाल्ला पायरीवर पाय ठेव.
काय रे भाऊ, तू खरं खरंच सांग, आता मी कोणत्या पायरीवर पाय ठेवू?
तू कोणत्याच पायरीवर पाय नको ठेवू, नाही तर पायरीच मुडी जी.
अगं बाई, मला तर जागाच नाही.
तुले पटीन तर ताईन चढीले.
ए, तू गडी असं कोणाचा, आम्ही तुला ओळखत नाही, निघित ना हाल.
देवाचा गडी, देवाचा गडी.
देवाचं गडी?
हा.
तू कोणी बी राहू बाबा, इथं नको थांबू, इथनं चालतो, निघ.
बापरे, नाही.
निघ निघ निघ, जा इथनं.
ओळखत नाही? ओ बापरे, ओ देव.